सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर तेरखेडा गावाजवळ सोमवारी आठ सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजता चालत्या ट्रकमधून चोरीची घटना घडली. हा संपूर्ण प्रकार मागील ट्रक चालकाने आपल्या मोबाईलमध्ये शूट केला. चालत्या ट्रकमधून दोघेजण ट्रकची ताडपत्री फाडून गाडीतील माल चोरी करीत होते, तर ट्रकच्या पाठीमागे दोन मोटरसायकलवरून चौघेजण गाडीतून टाकलेला माल गोळा करीत असल्याचे दिसत आहे. हा संपूर्ण प्रकार मागे असलेल्या ट्रक चालकाने समोरच्या ट्रक चालकाला लक्षात न आल्याने त्याने त्याची ट्रक ओव्हरटेक करून ट्रक थांबवला. चोरट्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र ट्रकमधून माल चोरणारे दोघे चोरटे दोरीच्या साहाय्याने खाली उतरून त्यांच्या साथीदारांच्या गाडीवर बसून पळून गेले. राष्ट्रीय महामार्गावरील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून व्यापारी आणि वाहन चालक वर्गांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढत आहे. महामार्गावर पोलिसांनी गस्त वाढवली असली तरी महामार्गावर सतत घडणाऱ्या प्रकारावर पोलिसांनी कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी तेरखेडा ग्रामस्थातून होत आहे.